नमस्कार, मी दीपाली, balvishwamarathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मला बऱ्याचशा कमेंट्स येतात की बाळ आता सहा महिन्यापेक्षा मोठा झालेला आहे, ऑलरेडी सॉलिड स्टार्ट केलेला आहे आणि बाळ हा व्यवस्थित झोपत नाही, मी काय उपाय करायला हवे किंवा असं काय करायला हवं की जेणेकरून बाळ हा व्यवस्थित झोपेल. बाळाच्या रात्रीच्या शांत झोपेसाठी काही टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या काही पाच अशा टिप्स आहेत की ज्या तुम्हाला बाळाला रात्री शांत झोपवण्यामध्ये खूप फायदा करतील. सो चला फटाफट व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, पहिल्यांदाच चॅनलला व्हिजिट केलं असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्या भेटीला येतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तरी लाईक करा, काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर ते देखील कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त न्यू पॅरेंट्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्याची मदत होईल. नवजात बालकाच्या न झोपण्याची नॉर्मली कारणं ही असू शकतात. एकतर बाळाला भूक लागलेली असेल किंवा बाळाला खूप थंडी वाजत असेल, बाळाला खूप गरम झालेलं असेल किंवा बाळाची आई बाळासोबत नसेल किंवा बाळाला सुरक्षित वाटत नसेल किंवा एखादं वातावरण असं आहे की बाळाला ते फॅमिलियर नाही, नवीन वातावरण आहे किंवा कोणकोणत्या एखाद्या गोष्टीचा बाळाला त्रास होतो आहे. सो अशा वेळी बाळ हा प्रॉपर झोपणार नाही. पण बाळ जसं मोठा व्हायला लागतो तशी बाळाची ऑब्झर्वेशन पॉवर वाढायला लागते, बाळाचं कुतूहल वाढायला लागतं, बाकीच्या गोष्टी बाळाला खूप डिस्ट्रॅक्ट करायला लागतात आणि अशा वेळी हे जे काही स्लीपिंग सायकल आहे किंवा बाळाचं झोपण्याचं नियोजन आहे हे देखील थोडंसं डिस्टर्ब होतं. सो हे जे काही स्लीपिंग सायकल आहे हे रेग्युलेट करण्यासाठी आणि बाळाच्या रात्रीच्या कंटिन्युअस शांत झोपेसाठी काही टिप्स रोजच्या रेग्युलर दिनचर्येमध्ये तुम्हाला फॉलो करणं किंवा त्या गोष्टी अवलंबणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात फर्स्ट आहे ते म्हणजे बाळ जर बाळाला जर भूक लागली असेल तर बाळ झोपणार नाही किंवा बाळ हा लगेच जागा होईल आणि म्हणूनच बाळाला कधीही रिकाम्या पोटी झोपवू नका. बाळाला पोट भरून आहार द्या, पोट भरून जेवण द्या आणि त्यानंतर बाळाला झोपवा. बाळ सहा महिन्यापेक्षा मोठा असेल, सॉलिड स्टार्ट केलं असेल किंवा प्रॉपर बाळ आहार घेतो आहे, फॅमिली मीलवरती आहे, सो अशा वेळी देखील बाळाच्या आहारामध्ये जास्तीत जास्त प्रोटीन रिच फूड इन्क्लूड करा आणि असे पदार्थ इन्क्लूड करा की जे पदार्थ हळूहळू पचतील. जर काही फास्ट पचणारे असे पदार्थ असतील तर काय होईल, जे काही रात्रीची वेळ आहे ही सात आठ तासाची जी वेळ आहे त्यामध्ये बाळाला बाळाने जे खाल्लं आहे हे पटकन डायजेस्ट होईल आणि बाळाला पटकन भूक लागेल आणि भूक लागून परत बाळ उठेल. आणि म्हणूनच रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो बाळाच्या आहारामध्ये प्रोटीन रिच पदार्थ असायला हवेत आणि असे पदार्थ की जे पदार्थ हळूहळू डायजेस्ट होतात, हळूहळू पचतात, असे पदार्थ बाळाच्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. यामध्ये नॉर्मली येतात दूध आणि दुधाचे पदार्थ. मग त्यामध्ये तुम्ही चीज देऊ शकता, पनीर देऊ शकता किंवा अंडी देऊ शकता किंवा ओट्स आहेत. ओट्स हे अगदी बाळासाठी खूप फायदेशीर ठरतात. तुम्ही डाळी देखील देऊ शकता, म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये बाळाला वरण भात देत आहात किंवा डाळ कोणत्याही एखाद्या डाळीचा उत्तापा, पराठा या पद्धतीने काही करून देत आहात, सो तो देखील बाळासाठी खूप फायदेशीर ठरतो, जो हळूहळू पचतो आणि बाळाच्या अंगी देखील लागतो आणि बाळाला कंटिन्यू झोप लागण्यामध्ये खूप मदत होते. त्यानंतरची सेकंड टिप ही आहे किंवा सेकंड गोष्ट तुम्हाला ही करायची आहे की बाळाचं जेवण झालं की त्यानंतर बाळाला कोमट पाण्याने बाळाचे जे काही हात असेल, पाय असेल, तोंड असेल, सो हे सगळं व्यवस्थित धुवून घ्यायचं की जेणेकरून दिवसभर बाळ हा थकलेला असतो, खेळत असतो आणि अशा वेळी हे जे काही मळब आलेलं आहे हे मळब देखील जाईल आणि बाळाला शांत झोप लागेल. शक्य असेल तर स्पंज बाथ द्या किंवा तुम्ही आंघोळ घालत असाल तरी देखील वेल अँड गुड, आणि नसेलच होत, बाळ मोठा असेल सो अशा वेळी हात पाय तोंड तरी व्यवस्थित धुवून बाळाला झोपवा. दुसरी गोष्ट म्हणजे त्यानंतर तुम्हाला बाळाला मसाज जरूर द्यायचा आहे. बाळ दोन वर्षाचा अडीच वर्षाचा होईपर्यंत तरी बाळाला व्यवस्थित मसाज द्यायचा आहे. त्यानंतर त्यापेक्षा मोठा बाळ असेल तर ॲटलीस्ट बाळाच्या पायाचा तरी मसाज करायचा आहे, कारण दिवसभरामध्ये बाळाच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी हा खूप झालेला असतात, बाळाच्या शरीराला एक प्रकारचा थकवा आलेला असतो आणि या हा जो काही थकवा आहे हा बाळाला थोडंसं रिलॅक्स वाटण्यासाठी, शांत वाटण्यासाठी बाळाला मसाज देणं गरजेचं आहे. जर तुम्ही प्रॉपर बाळाला मसाज, फुल बॉडी मसाज देऊन जर बाळाला झोपवलं तर बाळाला खूप छान झोप लागते, शांत झोप लागते आणि कंटिन्यू झोप लागते. बाळ खूप जास्त तासांसाठी झोपू शकतो आणि म्हणून बाळाला मसाज मात्र जरूर द्यायचा आहे. त्यानंतरची नेक्स्ट गोष्ट आहे, बरेचसे पॅरेंट्स काय करतात, बाळाला झोपण्या अगोदर चॉकलेट्स देतात किंवा कॅफेन देतात किंवा असे काही पदार्थ देतात की जे स्वीट असतात किंवा गोड पदार्थ असतात. नॉर्मली गोड पदार्थ बाळाला झोपण्या अगोदर देऊ नका, कारण गोड पदार्थामुळे काय होतं की बॉडी पटकन ॲक्टिवेट होते. बाळाला जेव्हा झोपायचं असतं त्यावेळी बाळाला बॉडी ॲक्टिवेट करून नाही चालणार, आपल्याला बाळाला शांत झोपवण्यासाठी बा बॉडी रिलॅक्स होणं गरजेचं आहे. जर बॉडी पटकन ॲक्टिवेट झाली त्यानंतर बाळाला झोप नाही लागणार, म्हणून शक्यतो झोपण्याच्या अगोदर कमीत कमी चार पाच तास तरी बाळाला कोणत्याही प्रकारचं स्वीट देऊ नका किंवा चॉकलेट देऊ नका किंवा आणखी बाळ जर काही बिस्किट खात असेल किंवा आणखी जे काही स्वीट गोष्टी आहेत, गोड गोष्टी आहेत, त्या गोष्टी बाळाला देऊ नका. त्यानंतरची लास्ट टिप हे आहे ते म्हणजे बाळाला झोपण्याच्या अगोदर दूध पिऊन झोपण्याची सवय लागा. बाळ जर दूध पिऊन झोपत असेल तर बाळाला कंटिन्यू आणि शांत झोप लागण्यामध्ये मदत होते. का याचं कारण असं आहे, दुधामध्ये अमिनो ॲसिड आहे की जे बाळाला झोपण्यासाठी किंवा शांत झोपण्यासाठी प्रवृत्त करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुधामध्ये एक असं केमिकल असतं ज्याला मेलाटॉनिन असं म्हटलं जातं. सो हे जे काही केमिकल आहे, हे केमिकल हे जे काही आपली झोपण्याची सायकल आहे, म्हणजे झोपणं असेल, उठणं असेल, ह्याची जे काही एक सायकल आहे, हे जे काही नियोजन आहे, हे रेग्युलेट करण्यामध्ये, याचे एक प्रॉपर नियोजन करण्यामध्ये हे आपल्या बॉडीला मदत करतं. आणि म्हणूनच बाळ जर संध्याकाळी झोपताना झोपण्याच्या अगोदर किंवा बेडवरती जाण्याच्या अगोदर जर दूध पिऊन झोपत असेल तर तो प्रॉपर लॉंग काळासाठी झोपेल आणि त्याचबरोबर वेळेमध्ये उठेल देखील आणि परत वेळेमध्ये झोपण्याची ही जी काही आपली झोपणं उठणं ही जी काही एक सायकल आहे ही देखील रेग्युलेट होईल. सो या पाच गोष्टी जर तुम्ही केल्या तर बाळाला शांत झोप लागण्यामध्ये मदत होईल. अगदी तुम्हाला दोन तीन आठवडे जरी तुम्ही केलं तर तुम्हाला असं जाणवेल की बाळाला बाळ ऑटोमॅटिकली त्या वेळेमध्ये झोपतो आहे आणि त्या वेळेमध्ये उठतो आहे. सो हे जरूर करून पहा, हे अगदी तुम्हाला हेल्प करेल. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you for watching. Bye bye, see you soon with new topic.